आणि Ajit Pawar यांच्या आणखी दोन पदाधिकाऱ्यांचे कारनामे समोर आले. पुण्यामध्ये एका पदाधिकाऱ्यानं एका बिल्डरला उचलून आपटलं, तर सोलापूरमध्ये जिल्हा कार्याध्यक्षानं शेतकऱ्याला मारहाण करून त्याची जमीन हडपल्याचा आरोप होतोय. अजितदादांचे हे दोन कार्यकर्ते नेमके आहेत कोण आणि त्यांचे कारनामे इतके का गाजतायत बघा.
एखाद्या डब्ल्यू डब्ल्यू ईच्या रेसलरला लाजवणारे हे आहेत अजित पवारांचे निकटवर्तीय बाबूराव चांदेरे. दोन दिवसांपूर्वी एका बांधकाम व्यावसायिकाला अक्षरशः उचलून त्यांनी आपटलं. दोन दिवसांनी गुन्हा दाखल केला, पण अद्याप अटक केली नाही. चार वर्षांपासून महापालिका निवडणुका झाल्या नाहीत. अजित पवारांच्या मध्यस्थीने बाबूराव चांदेरेंनी पन्नास कोटींचा निधी मात्र आपल्या प्रभागात आणला. या कामासाठी त्यांच्याच मर्जीतला ठेकेदारही नेमला. यातल्या एका ठेकेदाराकडे ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम दिलं होतं. संबंधित ड्रेनेज लाईन बिल्डरच्या जागेतून जात होती आणि याच कारणामुळे बिल्डरचा या कामाला विरोध होता. त्यामुळे भडकलेल्या चांदेरेंनी बिल्डरला उचलून अक्षरशः आपटलं.
बाबूराव चांदेरेच्या या मुजोरीची पक्षानंही दखल घेतली आहे. Ajit Pawar किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव वापरून कोणी दहशत निर्माण करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, अशी भूमिका पक्षानं मांडली आहे. त्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar यांनी असं म्हणलेलं आहे की त्यांच्या कुठल्या तरी सूत्र का काय मला माहिती नाही, तो शब्द मला आठवत नाही आपण काय बोलला ते, पण त्याच्यात लिहिलं होतं की पार्टी ॲक्शन घेणार आहे असं तुमच्याच चॅनलवर आलेलं आहे. त्याच्यामुळे बघूया पार्टी काय करते. या सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे आज चॅनल्सवर सगळेच पाहत आहेत आणि पक्ष काय ॲक्शन घेतोय असं जर पक्षाने शब्द दिला असेल तर पक्षाला चोवीस तास देऊया राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar यांना, बघूया काय करतात आणि डी सी एम पण काय निर्णय घेतात ते डी सी एम स्टेटमेंट करतील.
माजी नगरसेवक आणि स्थायी समितीचे अध्यक्ष राहिलेल्या बाबूराव चांदेरेंच्या या मुजोरपणाची सोशल मीडियावर बरीच चर्चा सुरू आहे. पुण्यातल्या खाऊ गल्लीत कामगारांसह स्थानिकांना दमदाटी करतानाचा त्यांचा एक नवा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. एवढंच नव्हे तर रस्त्यावर एका वाहन चालकालाही दमदाटी करताना चांदेरे दिसतायत. पुण्यात अजित पवारांच्या एका पदाधिकाऱ्याचा मुजोरपणा सुरू आहे, तर तिकडे पंढरपुरात अजित पवारांच्या जिल्हा कार्याध्यक्ष रामेश्वर मासाळांचा एक नवा कारनामा समोर आलाय. रामेश्वर मासाळ यांनी मारहाण केल्याचा आरोप पंढरपूरच्या गोणेवाडीतील शेतकरी नवनाथ वरेंनी केलाय.
तुझ्या नावची जमीन कोणी घेतली?
रामेश्वर मासाळ यांनी.
तू कसं काय गेला त्यांच्यासोबत मग?
किती किती घेतली जमीन, काय घेतली?
दोन एकर.
हम्म.
हां.
कसं नेलं तुला?
मारहाण करून घरच्यांना आईला बांधून ठेवून.
हम्म. बर.
पैसे बिशे काय दिले मग?
पैसे काय दिले नाहीत.
हम्म.
बर.
उचलून नेलं गाडी टाकून आम्हाला.
हां. अजून किती एकर जमीन होती तुझ्या नावानं?
दहा एकर जमीन होती.
किती घेतली त्यातली?
दोन एकर.
अजून मागताय का?
अजून सगळी दे नाही तर तुला मारून टाकतो असं म्हण.
धमकी देतोय?
हां.
बरं ठीक आहे. आता काय फोन बिन करतोय तुला का नाही?
नाही, पोलीस पोलीस म्हणले तुम्ही खोटं बोलताय म्हणते. पोलीस काय न्याय दे नाही, दखल घे नाही.
सव्वीस जानेवारीला मासाळ यांनी जमीन खरेदी केल्याचा आरोप वरे कुटुंबियांचा आहे. मासाळ यांच्या दहशतीमुळे वरे कुटुंब भयभीत झालं असून दहा दिवसांपासून ते घरी सुद्धा गेलेले नाहीत.
माझ्यावर मोठा अन्याय झालेला आहे. माझी जमीन दोन एकर घेतली, हाणून मारून आम्हाला सगळ्या घराभराला. अजून राहिलेली नऊ एकर मागते, त्यात बोर पाडतंय, त्यात हिरी पाडतंय, जागा बघतंय, तुम्हाला गावाला येऊ देत नाही म्हणतंय. माझी चाळीस चित्रा बिना बनेच घरी आहे ती. माझी वली वली बाळातील मुलगी, तिला पाणी द्यायला कोण नाही. रामेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादीचा रामेश्वर जे जे राम मासाळ, बाबासाहेब ज्ञानू मासाळ ह्या दोघांनी माझी दोन एकर जमीन घेतलेली आहे, अजून नऊ एकर मागते ती. आम्हाला गावात राहू द्यायची नाही, आम्ही हद्दीबाहेर आहे, आम्ही फरारी आहे, आम्हाला ठेवत नाही ती, आम्ही भ्यान बाहेरच्या बाहेरच आहे. हे जी न्याय अन्याय अजितदादा पवार तुम्ही घ्यावा घ्याय पाहिजे गरिबाची.
वाल्मिक कराड, बाबूराव चांदेरे आणि आता रामेश्वर मासाळ या अशा पदाधिकाऱ्यांमुळे अजित पवारांसह त्यांच्या पक्षाची बदनामी होते आहे. सत्ता मिळाली पण सत्तेची हवा नेत्यांसह कार्यकर्त्यांच्याही डोक्यात जाणार नाही, यासाठी अजित पवारांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे कान टोचणं गरजेचं आहे आणि अशा मुजोर कार्यकर्त्यांवर वेळीच कारवाई करून योग्य तो संदेश देण्याचीही गरज आहे. Bureau report, N D T V Marathi.